नमस्कार मित्रांनो, krushimitrraju या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आपण घेतलेला आहे हरभरा पिकाचं दुसरं पाणी व्यवस्थापन कधी करायला पाहिजे याच्याविषयी मी बोलणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की हरभऱ्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे पाणी व्यवस्थापन जे आहे हे राहते. त्याच्यामुळे हरभऱ्यामध्ये पाण्याचं नियोजन जर चुकलं तर हरभऱ्यामध्ये सर्वात जास्त नुकसान त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. तर पाणी नियोजनामध्ये काय काय तुम्हाला काळजी घ्यावी लागेल, कारण की हरभरा जर तुमचा जास्त मरत असेल किंवा मग हरभऱ्याची वाढ कमी असेल, हे यासाठी या दोन कारणासाठी हरभरा पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. तर हरभऱ्याला दुसरं पाणी जे आहे साधारण तुम्हाला घ्यायचं आहे पंचवीस वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यानमध्ये. जेव्हा तुमचा हरभरा शेंडा खुडणीसाठी येईल त्या त्यावेळेसला तुम्हाला हरभऱ्याचं दुसरं पाणी व्यवस्थापन हे करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी हरभरा ओला करून पेरला आणि नंतर पाणी दिलं, म्हणजे पेरणीबरोबर पाणी दिलं, त्या शेतकऱ्यांनी दुसरं पाणी जे आहे ते वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यानमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. तर दुसरं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे दोन पायपावर एक नोझल याप्रमाणे. जर तुम्ही दोन पायपावर एक नोझल वापरत असाल तर तुम्हाला साधारण तीन तास पाणी द्यावं लागेल. जर तुम्ही सिंगल पायपावर देत असाल तर साधारण तुम्हाला दोन तास पाणी तुम्हाला सिंगल पाईपवर देता येईल. आणि या पद्धतीने तुम्हाला हरभऱ्याचं पाणी व्यवस्थापन जे आहे हे करता येईल. जर तुम्ही खूप दिवसाचा गॅप जर ठेवला हरभऱ्यामध्ये तर हे जमिनीचा जे आपण भाग म्हणतो हे कोरडा होऊन हरभरा एक एक झाड मरल्यासारखं दिसतात. त्याच्यामुळे हरभऱ्याला कंटिन्यू ओलावा जे आपण म्हणतो, फक्त ओलावा पाहिजे असते, एकदम डरडर पाणी पाहिजे नाही. त्याच्यामुळे जर एकदम कोरडापणा जर असला तर हरभरा जास्त आपल्याला मरल्यासारखं दिसतो. त्याच्यामुळे फक्त आपल्याला ओलावा पाहिजे. त्याच्यामुळे आपण हरभऱ्याला फक्त तीन तीन तास दोन पाईपवर या पद्धतीने जे आहे ते आपण पाण्याचे व्यवस्थापन याला करत असतो. आणि याला आता डवरणी जे आहे हे आपण आता सध्याला गवत नाही आहे, त्याच्यामुळे आपण डवरणी थोडंसं उशीर करत आहोत. आणि याची डवरणी साधारण आपण घेणार आहोत तीस दिवसाला. शेंडा खुडणीसुद्धा आता आपण याला करणार आहोत पाणी झाल्यानंतर, म्हणजे आज याला झाले हरभऱ्याला वीस दिवस आणि शेंडा खुडणी आपण पाणी झाल्यानंतर साधारण पंचवीस दिवसाला शेंडा खुडणी होईल. त्यानंतर आपली पहिली फवारणीसुद्धा याच्यामध्ये होईल आणि तीस दिवसाला तीस दिवसाला आपली याच्यामध्ये पहिली डवरणी होईल, म्हणजे कोळपणी ज्याला म्हणतो आपण त्याच्यामध्ये होणार आहे. शेंडा खुडणीसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे हरभऱ्यामध्ये. जे शेतकरी डॉलर घेतात किंवा मग पी के बी टू घेतात त्या शेतकऱ्यांसाठी हरभरा शेंडा खुडणीसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, जेवढं पाणी व्यवस्थापन आहे तेवढंच. तर आपलं जे आहे सेकंड पाणी आपण लावलेलं आहे दोन पाईपवर एक नोझल, या पद्धतीने आपलं दुसरं पाणी हे चालू आहे. हे आपण केलेलं आहे बटईनं आणि याच्यामध्ये लावलेलं आहे आपण दोन फुटावर हरभरा फुले कृपा डॉलरमध्ये लावलेलं आहे. एकरी बियाणे वापरलेलं आहे आपण चाळीस किलो. आणि आज तारीख आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर या पद्धतीचं आपलं संपूर्ण नियोजन जे आहे हे आहे. गवत नसल्यामुळे आपण याला कोळपणीला थोडासा उशीर करणार आहोत. बघू शकता गवत वगैरे आहे का याच्यामध्ये. गवत असतं तर आपण याला कोळपणी वगैरे केली असती, परंतु गवतच नसल्यामुळे आपण याला कोळपणीला थोडासा उशिरा करत आहोत. तर अशा पद्धतीने आपण याचं पाण्याचं नियोजन जे आहे हे वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यानमध्ये तुमचं पाणी व्यवस्थापन दुसरं पाणी झालं पाहिजे. आणि तिसरं पाण्याचं आपण जे म्हणतो साधारण तुमचं एक ते पाच टक्के फुलावस्थेमध्ये तुम्हाला तिसरं पाणी हे तिसरं पाणी द्यायचं आहे. म्हणजे तुमचे हे तिसरं पाणी जे आहे शेवटचं पाणी तुमचं राहणार आहे. आणि जे शेतकरी एक पाण्यावर किंवा मग दोन पाण्यावर हरभरा काढत असतील त्यांनी ज्यांचं हे पहिलं पास पाणी असेल म्हणजे वीस दिवसाचं पहिलं पाणी असेल त्या शेतकऱ्यांनी साधारण पहिलं पाणी वीस ते पंचवीस दिवसांनी द्यायचं आहे आणि दुसरं पाणी जे आहे हे साधारण तुम्हाला पंचेचाळीस दिवसांनी पंचेचाळीस दिवसांनी हे दुसरं पाणी देता येईल. ज्या शेतकऱ्यांनी रान ओलीमध्ये पेरला आहे हरभरा अशा शेतकऱ्यांसाठी हे पहिलं पाणी असेल म्हणजे साधारण वीस ते पंचवीस दिवसाचं. तर अशा पद्धतीने तुम्ही नियोजन जे आहे हे करू शकता हरभऱ्यामध्ये.